अहो गेलं साली पाऊस पाणी चांगला झाला, तेव्हा दोन एकरातल्या वांगी पेरलेली वांगी, आणि काय चमत्कार, त्या दोन एकरातल्या वांग्याला लागलं लाल भडक टमाटर.
तुझ्या सत्तर पडीत कोणी जमीन केली आहे का? ज्याला वांग्याला टमाटर लावलं म्हणतो हरामखोर.
अरे अरे अरे, ते सुद्धा बोलत नाही. पण माझ्या जीवा भावाचा मित्र अशोकराव तासगावकर,
वारे काय तुम्हाला सांगायचं राव, आज तुम्हाला काय सांगायचं या, काल शिर्डी गेली आणि रेडा झालाय.
काय झालं काय? काय झालं काय?
तुझ्या आज्या पंजाने कवा मसर शेरड पाळले ते रे नालाय का? शिर्डीला रेडा झाला.
जनावरांच्या गोट्यात शिळी बांधलेली का काय?
बहुतेक चुकून इंजेक्शन मारले असतं. काय येड्याला
अरे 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 कोण सुद्धा माझ्या संग बोलत नाही. असं माझ्याकडून काय गुन्हा झाला असेल आणि मी एका बाईसाठी बेडा झालोय असं त्यांचं मत आहे. पण माझ्या जीवा भावाचा मित्र भास्कर सदाकाळी साबुरेडकर, भास्कर, ए भास्कर,
ए संदीप वारे, ए सत्तर टन ऊस गेला. हो, आता मनुका नीट करायला चालू आहे. जवळ जवळ शंभर टन मनुका आहे. आता नीट करायला जवळजवळ हजार बायका आहेत. सगळं कामाला लावलंय, सगळं गाडी बिडी सगळं. आता काय कमी नाही. अरे शाळू तर एवढा झाला म्हणता, सिमेंटची जवळजवळ सत्तर ऐंशी पोती.
ते बी बोलत नाही. पण माझ्या जीवा भावाचा मित्र अभिनय सम्राट,
शाळू झालंय म्हणतो सिमेंटची बोटी भरले.
अरे सिमेंटच्या पोत्यात शाळू भरलाय.
या पार्टीचे मालक आगर नागसकर, माझ्या जीवा भावाचा मित्र आहे. आम्ही दोघांनी एकामेकासाठी बरंच काही केलं. खरं जीवा भावाचा मित्र आहे तो तरी माझ्या हाकेला ओ म्हणेल, ऐ बजरंग तुझ्यावर काय, पण त्याला बी सांगत नाही खरं मी. अगर अरे लय बेकार घडलं रे. अगर अगर मी मी सांगून येतो ऐकून ये.
काय रे म्हणजे काय घडलंय काय?
आगर का पुढे गेले रे?
असं झालंय तरी काय?
मी सांगितल्यावर तुझ्या जीवाला पटणार नाही.
म्हणजे असं घडलंय काय?
अगर तुझ्या घरात दारापुढं अशी तोबा गर्दी झाली नाही गर्दी, मी सांगून
माणसाची म्हणजे म्हणजे दारात माणसं गोळा झाले की नेमकं काय झालंय रे?
अरे लई गर्दी,
आता काही यांची एकी झाली वाटते.
हो, नेमकं झालंय तरी काय?
घ्या पायटा ना आता घे पायटा.
नेमकं झालंय तरी काय सांग.
काय सांगू तुला. अगर मी सांगू आणि तो ऐकून हा
हा सांगू नको, पण काय झालं? आग लागली आज. अरे काय झालं?
आग लागायपेक्षा बेकार आहे आग लागायचा.
आग लागली आज. माणसं गोळा झालेत म्हणजे नेमकं काहीतरी घडलं असेल, वाईट काहीतरी घडलं असेल.
घडलंय
म्हणजे काय घडलं रे?
तुझं एकुलती एक पोरग, त्या पोरानं नको म्हणत होतो गाबड्याला मी,
हा हा काय करतो?
तुझं आहे का माझं?
तुझं.
मग माझ्या पोराला तूच गाबडं म्हणतो तुझी.
त्याला मी म्हणत होतो तुझ्या पोरानं आगर सायकल पंक्चर केली रे.
हा?
बघितलंस काय?
असं सांगतो पाहिजे.
बघितलंस काय? ह्याच्या आईला नामा करतो लागला का नाही?
मी शपथ घातलेली माहिती आहे का नाही?
तुमच्या दोघांना
जो कोण पहिल्यांदा बोलाल त्याच्याला नामा करतो.
नामा करतो.
मग मग
हो,
तुमच्या दोघांनी शपथ घातली तुम्ही नामाला.
कसं तुम्हाला वाईट वाटायला काय काम आहे?
काय झालं?
काय
मी शपथ घातली होती.
मग तुम्हाला वाईट वाटायला काय काम आहे सगळ्यांना?
काय म्हणतो आता?
हा?
मी बोललो हा
हा?
आता मग तुझ्या आईला नामा करतो.
का?
लागला का नाही?
दहा वेळा लागू दे, दहा वेळा लागू दे.
आता आता आलं का माणसात काय?
अरे माणूस आहेस का कोण आहेस?
ए शामिया,
तुमच्या तुमच्या एका नामाकडे गेला असता म्हणजे
अरे अतर अतर, अरे आम्ही काय जाऊ तू?
तुमच्या एका नामाकडे गेला असता कसं?
ए
आमच्या घरला शंभर वेळा येईल.
अतर, अरे काय कळतंय की नाही रे?
मग तू मरूच तर मरूच तर आमच्या घरला येईल.
माणसातल्या अवलाद आहे का?
अतर, आणि ह्याला काय लाज आबरू काय आहे का बघ?
हो का का
अरे जो कोण बोलेल त्याच्या आईला नामा करतो म्हटलं तुम्ही.
अरे माझ्या बाचं नाव नामाकडे
मग हजार वेळा लागू.
कशी आहे घालायच्या
आमच्या म्हाताऱ्याला डबल चान्स लागला असता.
बेस्ट बाबा. अरे का असलंय सगळे तुम्ही कोणाचं?
अगर
बोल बजरंग.
मी काय वेडा झालो, ह्यांना कुणाला काय कळना आणि माझं कोण जाणून घेना.
का बर काय झालं तरी काय? का वेडा झाला? कशासाठी वेडा झाला? सांगितल्याशिवाय माणसाला कसं कळणार?
या जगात श्रेष्ठ नातं कुठला असेल तर मित्रत्वाचं.
विचारतो अगदी बरोबर आहे.
अगदी बरोबर ना?
हो
जीवा भावाचे मित्र आपण दोघ जण.
हो,
आणि मी वेडा झालोय, एका गोष्टीत चुकलोय. चुकणं हे माणसाचा गुणधर्म आहे,
चुकणे माणसाचा गुणधर्म आहे, बरोबर आहे.
आहे ना?
पण माणसाने किती चुकावं हे बी माणसाला कळलं पाहिजे.
आपण काय चुकलोय? असलं काय चुकले सांग की मला. मी माझ्याकडून असलं काय चुकलंय?
चुकलं बी म्हणतोय आणि म्हणतोय असलं काय चुकलं
रंडीबाजी करतोय तेवढंच ना?
या एका तुझ्या ही चूक सगळ्यात मोठी चूक आहे.
दारू पितोय तेवढंच आहे ना?
आता आता आणि बघ त्याच पॉइंटवर आला.
आज आज तुला मिळालं नाही का इथं? का कुणी दिली नाही?
तेवढंच आहे का दुसरं काय?
मग नाही का?
आकडा खेळतोय,
आता आहे का? आता काय आहे का बाकी? आईला गाडव लावला धरून ना.
आणखी आणखी काय ठेवले?
हा जुगार खेळतोय,
हा सांग सांग.
ह्याच्यापेक्षा माझं काय चुकलं?
काय नाही, काय चुकलं नाही. तू शहाणा माणूस आहे,
पण हे पहा अगर
तुझ्याकडे शिक्षण घ्यावं चांगल्या माणसानं, तिची सुधारणा होईल. घर जाळून कोळशाचा व्यापार करावा लागेल त्याला.
अगदी बरोबर आहे. असलं बोलणार मला माणूस असला का नाही, मला लय गोड बोलू वाटतं रे.
बघितलंस काय? बघितलं त्याला हाण त्याला.
बोल बोल. हा हा चुकलोय.
मी चुकलोय.
तुझं वेडा झाला म्हणतोय, तुला जे वेड लागले, कोणत्या गोष्टीचे वेड लागले हे आम्हाला सांगितल्याशिवाय कसं काय करणार नाही का?
अगर माझी ती साळू
बरोबर आहे. असं.
शाळू अरे शाळू आता काढलाय, रानात पडलाय, खळ्यात कणसं बुडून ठेवली ती, अजून त्याच्यावर रोज झुलवायचा आहे.
अरे शाळू, ए शाळू, शाळवासाठी लागले येडे व्हायला.
तुला काय आडशेरी शेर पाहिजे, काय पाहिजे काय?
किती पाहिजे सांगतो?
शाळू नाही, माझी ती साळू.
शाळू म्हणजे बाई,
काय म्हणतो?
हा
आलं का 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 बा
बाईच्या नादात वेडा झालाय.
माझी ती साळू होतीच बाबा तशी.
ए भास्कर इकडे ये.
कशी होती, कशी होती शाळू?
हा कशी होती ऐकायचं आहे तुम्हाला?
सांग सांग.
हॅलो,
कशी होती तुझी साडू?
माझी साळू कशी होती ऐकायचं तुम्हाला?
कशी?
इकडे इकडे का नको. माझी साळू आणि मी तिच्यासाठी का वेडा झालो ऐकायचं तुम्हाला? साळू माझी खरी गुणाची, मला आठवण होती तिच्या चांगुलपणाची. संक्रांतीला साडी आणली पैठणची, चोळी जरीची, पुणेरी खणाची, आणि साळू माझी जणू रत्नाची.
रताळाची का गाजराची?
रत्न रत्न
हा हा हा.
माझ्या वाड्याला उचित यायची, घडी भरत बसायची, रुसल्यावाने दिसायची, तेव्हा मनधरणी करायची तिची. बघा तिशिगीवाल्याने मला पैसे दिलेत. माझे गुरुवर्य दत्तोबांना खिलारी, मी त्यांचा शिष्यच आहे. पण हो का माझी साडू कशी होती?
कशी?
साडू जर जायला तयार नसती,
बर बर. तर काय तुझी दात
काय
काय काढली असती सुप सुप.
साडू केवड्याची खा.
मित्रांनो, साळू जर जायला तयार नसती तर त्या नेणाराची फरशी नथीन काढली असती.
वारे दांडगी बजरंगची फरशी.
काय पुरा
परशी परशी काय
ए, दोन इथं अशी फरशी.
अशी परशी.
काय म्हणायला लागला काय म्हणायला लागला?
अरे अंधारा जर असा चालला तर बॅटरी नेत नव्हता, कुऱ्हाडीच्या उजेडान जायला लाग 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 कुऱ्हाड.
हा, पण मी काय म्हणतो भास्कर, परशी जर अशी असेल तर तिला दांडा कसा असेल?
ए बजरंग, ए बजिया, अशी फरशी
हा हा, परशी अशी लक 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 करायची
लाग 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 चमक. आता फरशी अशी तर दांडा ते एरण मुगलीचा घालायचा,
तर दांडा कसा असेल? अरे ते काय शेरड्याला झाड पांडू होती का? आहा,
दांडा एरण.
मला घडघडी आठवण होती, मला घडघडी आठवण होती, तिच्या गुणाची वाचत पोती, तिच्या गुणाची वाचत पोती, सई होता भूक माझी जाती, सई होता भूक माझी जाती, मला कसनच वाटा, मला कसनच वाटा, माझा काळेच फाटा मानातील ती तुटत, न खाता पिता गेलो वाकून, बालपंचा माया लोभ राखून, चालू नांदाय गेली मला टाकून गा बालपंचा माया लोभ राखून.
बजरंग
अशी माझी ती साळू होती बाबा.
नाही नाही, पण मला काय म्हणायचं आहे, तुझ्या साळूला एवढा येडा झालाय, तुला साळूला तुला काय गावलं आणि साळून तुझं काय बघितलं?
म्हणजे साळूचा माझा प्रेम माया लोभ कसा जाडला हे ऐकायचं तुम्हाला. भास्कर, त्या घरला माहित आहे, ज्यावेळी मी कोल्हापूरला खासबाग मैदान मध्ये कुस्ती खेळत होतो, कोल्हापूरला
कोल्हापूरला
ए अरे खासबाग मैदानाला असा जर बजरंग उतरला,
खासबाग मैदान मध्ये
बर
खड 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 टाळ्या.
टाळ्या
अरे बजरंगचं दंड बघितलंस, गुळाच्या ढेपासारखं.
हे दंड. अरे बापरे,
अरे गर्दन या टिपऱ्या, मागला जर माणूस बघायचा असला तर याला दोघांनी फिरवायला लागायचा.
असं टिपे असं वळून बघायसाठी.
मग अरे पिंडरी जर बघितलीस हत्तीच्या पायासारखं.
आणि मग पिंडरी पिंडरी हत्तीच्या पायासाठी
ज्याप्रमाणे किडीचं बंब असा होत त्याप्रमाणे माझी पिंढरी.
पिंडरी.
आता मग पिंडरी अशी
मला सांग, दंड माझं
गुळाच्या.
ढेपग
हा.
छातीचा भाता माझ्या असा
असा
अरे आमचं बासं फोडतो.
दांडगा भाता. आणि मांडी
मांडी
आता पिंढरी हत्तीच्या पायासारखी म्हणलं मांडी कशी असेल?
हो, कशी असेल?
अरे मांडी जर हिची बघितली हे टिपरिया.
तुम्हाला माहित नाही बाबांनो. अगर मी ज्यावेळी एका चांगल्या बगीच्यामध्ये माझ्या साळूला घेऊन बसलो होतो,
हा,
बर,
काय तिची ती सिंहकटी कमर,
काय कमर, काय कमर,
काय ती कमर होती? कशी आगर कमर कशी होती?
ए?
म्हणजे एकदा साळूची शी कधी कमर, कमर कशी जर अशी चालायला लागली तर लोक टकमका टकमका बघत होती, साळूकडे बघत होती.
हा, म्हणजे कशी? हा, बर, त्या शाळूकडं कशी चालत होती?
कशी चालत होती
काय तिची ती सिंहकटी कमर.
शी कधी कमर, काय काय साळूची कमर अशी जर चालायला लागली दिष्ट लागायची
कशी कशी होती? आम्ही नाही बघितली. हा बर,
अरे बापरे,
हा
लोक, दिष्ट लागायची, लोक टकमका बघायची.
दिसत
साळू कशी चालायची.
कशी कशी
आता माझ्या काय खरं नाही रे बाबा, आता माझं काय खरं नाही देवा, हे परमेश्वरा.
अगर
हा
ह्याच्या ह्याच्या साळूचं मड चाल मड चाललं होतं.
ती साळू नव्हती, साळूची आजी होती, आजी.
मग ती कोण होती? आजी होती. असं असं करा, मला काय माहित नाही.
काय तिचं ते नाक,
काय ना
कसं होतं का नाक?
नाक चवाळीच्या शेंगेसारखं नाक, काय नाक,
आपल्या पण आपल्या जवळ नाक आहे.
काय ते नाक,
काय
आपण सुद्धा नाकच पाहिजे कसे आहेत आणि ह्याच्या साळूचं नाक कसं होतं? कसं?
असं
काय तिचं ते दात, काय तिचं ते ओठ.
काय तुझं ते दात डाळिंबात, डाळिंबाच्या दाण्यासारखे दात, अशी टक्काची पग डाळिंबाच्या दाण्यासारखी ओठ, ओठ काय ओठ,
हा, ओट ओट कसं होतं?
ट्रॅक्टरच्या टायरवाली
असं पाक लोंबकाय आलं असं ए,
आपण तमाश
आले का ते बाहेर पडलं असेल की सगळं.
होत असं.
अरे त्या टायरचं जर कालवण केलं असतं त्या ओटाचं ह्याच्या साळूच्या, तरी तमासगिर तमासगिराने खाल्ला असतं, तुकडा सुद्धा ठेवला नसता त्यातला.
अगार मला हे सांग,
हा
काय
माझ्या साळूला मी घेऊन एकदा बगीच्यामध्ये झोपली होतो, झोपलो होतो.
हो,
आज काय तिचं ते आंबाडी बुचडा
हा.
काय दुसरा काय केस हा आंबाड्याच्या वाकाचा होती द्यायचा
कशाचा पुतळा म्हणला?
तुझ्या आईचा नालायक.
केसाचा आंबाडा, शेतीमध्ये आंबाडा घातलेला.
आंबाडा आंबाडा.
अरे असा साळूच्या मांडीवरती झोपलेला, तिने ती बुचडा सोडला, आंबाडा आंबाडा सोडला, केस अशी तोंडावर पडली, गाढ झोप लागली.
हा बर, पुतळा सोडला असेल. हो, हा झोपला असेल गडी.
बजरंग अगदी तू म्हणतो ती बरोबर आहे, पण आता इथं साळू आहे का?
आहे का इथे साळू?
नाही साळू, नाही नाही
आता इथं साळू आहे का? हा
मग हे काय बोलले?
काय करू?
आता तो साळूची मांडी बी नाही, साळू बी नाही, साळूची केस बी नाही ती.
काहीच नाही
आता अवघड आहे का? झोप कशी लागणार तुला? आहे का नाही?
लागणार नाही.
एक काम करतोस का, तिथं त्या झाडाखाली झोप या.
काय करू सांग? आणि काय करू?
लक्ष्मण तात्याची जी शेत तोंडावर घेऊन झोप, म्हणजे गाढ झोप लागेल.
किती गोड लागेल मला. मी साळूसाठी काय वेळा झालो ऐका जाय.
काय वेळा झाला
बालपणापासून साळूची माझी जडली दोस्ती, दोघांनीही एकमेकांसाठी खूप काढली दस्ती. मीच तिला लावली एकदा पंजाबी दस्ती, तेव्हापासून साळूचा माझा माया लोभ जडला जास्ती. साळू जर जायला तयार नसती
तर काय केलं असतं? काय केलं असतं नेमकं?
तर त्या नेणाराची फरशीने धिंड काढली असती.
पण आता काय करायचं, इलाज नाही.
परंतु माझीच मला भवली मस्ती.
मग ते
साळूच्या वाड्या भाऊ तर रात्रंदिवस घालतो शिपायावर गस्ती. म्हणून मी काय म्हणतोय, आता करू तरी काय?
काय
अगर ए अगर आता करू तरी काय? धरू कोणाची पाय?
आता काय करतो?
ए ए नालायक माणसा, तुला बाय माणूस काय दिसते का ना रे हलकटा? ए तुझ्या आईचा तुझ्या काय म्हणू पुढं?
यावेळी मी जगात मायेच
माझा पाय का धरलंस?
जगात मायेचं प्रेमाचं कोण नाव
कुणी धरलं माझा पाय? पाय धरलं कुणी? कुणी धरलं पाय? अरे माझा पाय कुणी धरलं? ए ए ए फजाड्या, कुणी पाय धरलं माझा?
काय
माझा पाय कुणी धरलं? पाय कुणी धरलं?
ए, तुझ्या डोळ्यात माती पडली काय?
धरलं पाय माझा? आणि तुझ्या पायाचे पट्टे काय डोळ्यात? ए हलकटा, ए मेल्या, ए पाजी, हलकट
ए लंगड्या फुट.
नालायक कुठली हलकट का रे? ए भज्या, ए भज्या,
बाई हो मी हो का?
पाय.